नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, DA मूळ पगारात मर्ज होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, DA मूळ पगारात विलीन होणार. जाणून घ्या पगारावर काय परिणाम होईल. DA basic salary merge update. अलीकडेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ केली आहे, ज्यामुळे तो 50% 53% झाला आहे. आता अशी चर्चा आहे की जानेवारी 2025 मध्ये महागाई भत्त्यात सुधारणा होण्यापूर्वी ही वाढीव DA कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात विलीन केली जाईल. याचा थेट परिणाम केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे. या बाबतीतील संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अलीकडेच सरकारने देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना DA वाढीची भेट दिली होती. दिवाळीपूर्वी याबाबतची घोषणाही करण्यात आली होती. सरकारने DA मध्ये 3% वाढ केली आहे. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे. सरकार आता वाढीव DA मूळ पगारात विलीन करणार की नाही? DAच्या विलीनीकरणानंतर कर्मचाऱ्यांना बरेच फायदे मिळणार आहेत. कर्मचारी अजूनही संभ्रमात आहेत. 16 ऑक्टोबर रोजी लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. DA मध्ये 3% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे DA 50% 53% झाला. अशा स्थितीत वाढीनंतर मूळ वेतनात DA विलीन होण्याची अपेक्षा कर्मचाऱ्यांमध्ये अजूनही संभ्रमात आहे. पाचव्या व सहाव्या वेतन आयोगाबाबत संभ्रम निर्माण झाला होता. सातव्या वेतन आयोगापूर्वी पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाबाबत केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगात महागाई भत्ता 50% करण्यात आला. केंद्रीय मंत्र्यांनी ताज्या अपडेटमध्ये म्हटले आहे की सध्या DA मूळ पगारात विलीन करण्यासाठी चर्चा केली जात आहे. मात्र आजतागायत सरकारने याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. नोकरदारांना अनेक फायदे होतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जारी केलेल्यानुसार सध्या कर्मचाऱ्यांना 53% DA offer केला जात आहे, परंतु अद्याप तो मूळ पगारवाढीमध्ये विलीन केलेला नाही. माहितीनुसार जर ते मूळ वेतनात विलीन केले तर कर्मचाऱ्यांच्या पगार रचनेत कायमस्वरूपी बदल दिसून येतील. त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या इतर लाभ आणि भत्त्यांवरही स्पष्टपणे दिसून येईल. कर्मचाऱ्यांमध्ये आधीच चर्चा होती की जेव्हा DA 50% ओलांडतो तेव्हा DA मूळ पगारात विलीन केला जाऊ शकतो. 2025 मध्ये DA कधी वाढेल ते जाणून घ्या. सरकारकडून दरवर्षी DA मध्ये दोनदा वाढ केली जाते. साधारणतः मार्च आणि सप्टेंबरच्या आसपास DA जाहीर केला जातो. यानंतर ते अनुक्रमे जानेवारी आणि जुलैमध्ये लागू केले जाते. पगारात DA कधी समायोजित केला जाईल? तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छिते की सरकार पेन्शनधारकांसाठी वर्षातून दोनदा DR देखील सुधारते. अशा परिस्थितीत DA आणि DR मधील पुढील वाढीबद्दल बोलायचे झाल्यास पुढील वर्षी मार्च महिन्यात ते जाहीर केले जाऊ शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. धन्यवाद.